नमस्कार, मी Akshara Patil. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, डॉक्टर naseema didi यांच्या चाकाची खुर्ची या पुस्तकाचं आपण वाचन करीत आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. भाग अकरा. आई गावाहून कधी आली, मी परत कामाला कधी लागले काही आठवत नाही. त्यानंतर कॅथेटर बसवायला मी डॉक्टरांकडे गेले नाही, स्वतःच बसवू लागले. बाबूकाकांचा मृत्यू म्हणजे माझ्यासाठी बाबांचा दुसऱ्यांदा वियोग होता. दोन तीन महिने सुन्न अवस्थेत गेले. अपंग सहाय्यक संस्था सुटलेली. एकूण संस्थेविषयीच मनात घृणा निर्माण झाली होती. आयुष्यात परत अशा फंदात पडायचं नाही हा निश्चय मनोमन केला. क्रीडा स्पर्धेच्या वेळी काढलेल्या स्मरणिकेच्या मुखपृष्ठाची कल्पना माझी होती. पंख पसरून भरारी घेणारे गरुड उंचावरील ध्येयाच्या मंदिराकडे झेप घेत होते. त्या गरुडाचे पंखच स्वार्थी लोकांनी निर्दयपणे छाटले होते. स्वार्थच साधायचा होता तर अपंग कल्याण, अपंग पुनर्वसन या क्षेत्रात का? पैसे कमवण्याचे असंख्य धंदे होते आणि हे सारं कोणी केलं तर अपंगांनीच. अपंगच अपंगांना खाईत लोटत होते आणि त्यावर आपलं घर बांधत होते. आणि अनेक बुद्धिमान, विचारवंत, प्रतिष्ठित लोक मान अपमानाच्या कल्पनेला कवटाळून लांबून फक्त बघ्याची भूमिका घेत होते. अशातच एके दिवशी समाज कल्याण विभागाकडून पत्र आलं. केंद्रीय अबकारी व सीमाशुल्क खात्यात लोअर डिव्हिजन क्लार्क भरायचे आहेत. पुण्यात लेखी परीक्षा आहे. माझी मैत्रीण उषा लग्न होऊन पुण्यात राहत होती. तिच्या घरी उतरले. अजीज नुकताच पदवीधर होऊन परदेशात नोकरीसाठी गेला होता. वडिलांच्या व रेहानाच्या वेळचे ऑफिसमधील परब सोबत आले. परीक्षा उत्तम पार पडली. पास झाले. मुलाखतीचा कॉल आला. पुण्यातच मुलाखत होती. बँक ऑफ इंडियाने केलेली निराशा आठवली. माझी सखी सोबतीण असलेली व्हीलचेअर परीक्षकांच्या नजरेत खटकून माझी वैरीण होईल की काय अशी भीती वाटली. नकारच मिळणार, मग पुण्याला दोन दोनदा जाण्या येण्याचा खर्च कशासाठी? पाटील काकांचा सल्ला घेतला. पुण्यात केंद्रीय अबकारी विभागाचे कलेक्टर आमच्या बाबांचे एकेकाळीचे मित्र होते. वशिला लावणं आवडत नव्हतं, पण माझ्या अपंगत्वाला न्याय मिळायला हवा होता. कामाची कुवत असताना फक्त चालता येत नाही, पायात ताकद नाही म्हणून नकार का? ऑफिसचं टेबल वर्क हात, डोळे आणि बुद्धीचा वापर करून करायचं होतं. धीर करून इंटरव्ह्यूच्या आधी न कळवता परबला सोबत घेऊन कलेक्टरांच्या बंगल्यावर गेले.
त्यांना माझी ओळख दिली. बँक ऑफ इंडियातील प्रकार सांगितला आणि विनंती केली की कामाची संधी द्या. जमलं नाही, झेपलं नाही तर स्वतः राजीनामा देईन, यावर विश्वास ठेवा. त्यावर अतिशय गंभीर चेहऱ्यानं कलेक्टर म्हणाले, तुझ्यासारखी धाडशी मुलगी डिपार्टमेंटमध्ये असणं मला आवडेल. तू एवढा त्रास का घेतलास? फोनवर बोलली असतीस तरी चाललं असतं. परबकडे वळून म्हणाले, हिला का त्रास दिलास? तू येऊन सांगू शकत नव्हतास का? चांगली माणसं ही जगात आहेत याचा अनुभव घेऊन मी आनंदानं कोल्हापूरला परतले. लवकरच नेमणूक पत्रही हातात आलं. त्यात लिहिलं होतं, शारीरिक तंदुरुस्तीचे प्रमाणपत्र घेऊन हजर व्हावे. प्रशिक्षण केंद्र चालवत असतानाही मी पार्टिशन करून एक कॉट ठेवली होती. दुपारच्या वेळी एक दीड तास मी आराम करत होते. त्यामुळे पायाची सूज उतरत असे. आता सलग आठ तास ड्युटी करावी लागणार होती. युरिन मोशनची अडचण. हे सिव्हिल सर्जन आता मला आठ तास नोकरीसाठी अयोग्य असा शेरा मारतील की काय अशी भीती वाटली. पण माझ्या सुदैवानं त्यांनी वर्तमानपत्रातून संस्था, क्रीडा स्पर्धा याविषयी वाचलेलं होतं. त्यांनी स्वतःहूनच सांगितलं, कुठे तुम्हाला वर खाली करण्याचा त्रास द्यायचा, सर्टिफिकेट देतो, नोकरी मिळाल्याबद्दल अभिनंदन. कानांवर विश्वास ठेवणं कठीण जात होतं. न तपासताच योग्यतेचं सर्टिफिकेट. धन्यवाद देऊन सरळ ऑफिस गाठलं. ऑफिसच्या दारात आले तर पोर्चला पाच पायऱ्या. पण बाबांच्या वेळचे शिपाई होते. तत्परतेनं पुढे येऊन त्यांनी माझी व्हीलचेअर पायऱ्यांवरून वर चढवली. शपथ वगैरे घेऊन त्या दुपारीच मी नोकरीवर हजर झाले. रेहाना याच ऑफिसमध्ये तीन वर्ष स्टेनो होती. त्यावेळची तिची मैत्रीण कुमारी शकुंतला खटावकर हिची असिस्टंट म्हणून मला पे युनिटमध्ये काम देण्यात आलं. खटावकरला बघताच नोकरी संबंधीची उरलीसुरली धास्तीही मिटली. आता प्रश्न होता तो फक्त मला किती तास बसवेल याचा. पाठीचं दुखणं, डोकेदुखी परत सुरू झाली तर काय करायचं? पहिले दोन चार महिने पाठीला मलम, गोळ्या खाणे, बेडसोर्स आदी त्रास झाला. ऑफिसमधून घरी गेल्या गेल्या पलंगावर झोपायचे. जेवण पालथं झोपूनच करायचे. अनेक वेळा अवेळीच गाढ झोप लागायची, पण हळूहळू शरीराला सवय झाली. माझ्या पाठोपाठ माझ्याबरोबर लेखी परीक्षेला बसलेल्या दोघी, एक रेखा फाटक आणि दुसरी निलिमा गुत्तीकर याही नोकरीला लागल्या. रेखा फाटक अपंग होती. पाठीला मोठं कुबड, उंची कमी आणि खूपच अशक्त. निलिमा गुत्तीकर सुदृढ, सुंदर आणि मदत करायला नेहमी तत्पर अशी होती. आमचा ग्रुप छान जमला. खटावकर बरोबर काम शिकताना मजा आली. पहिला पगार घेताना इतक्या कमी कामाला इतका जास्त पगार बघून मजा वाटली. माझं काम इतक्या कमी वेळात संपे की मी दुसऱ्यांना कामात मदत करी. त्यामुळे त्यांचंही काम शिकायला मिळे आणि माझा वेळही मजेत जाई. मी अपंग पुनर्वसन संस्था सोडली तरी अनेक अपंग माझ्याकडे मदतीसाठी येत. आईने पहिला पगार घेतला नाही.
तुला कसा खर्च करायचा तो कर म्हणताच मी मदतीसाठी येणाऱ्यांच्या त्यातून गरजा भागवू लागले. कोणाला पुस्तकं वह्या दे तर कोणाला ट्रायसिकलला टायर ट्यूब वगैरे. कधी कधी गरजू ऑफिसमध्येही येत. मी त्यांना परत पाठवू लागले तर सहकारीच म्हणत, एवढ्या लांबून आले आहेत, त्यांना काय हवं बघा. घरी अंगणात गुलाब, मोगरा, कोरांटी, अबोलीची खूप फुलं लागायची. आई रोज मला केसात घालायला देई. मी ऑफिसमधील इतर मैत्रिणींनाही फुलं आणून द्यायची. ऑफिसमध्ये एक माळी होता. रोज माझी व्हीलचेअर पायऱ्यांवरून वर घेणं, उतरवणं हे काम हळूहळू त्यानं आपल्याकडे घेतलं. मला पोहोचवायला तो घरी येई. आई मग त्याला चहा खाणं देई. दिवाळीत त्याला मी शर्ट पॅन्टचं कापड घेऊन दिलं. मला काय माहीत त्याचा अनर्थ होईल. आमच्या घरी फुलं असताना रोज ऑफिसच्या बागेतलं गुलाबाचं सुवासिक फूल माझ्या टेबलावर न विसरता ठेवलेलं असे. मी सर्वात लवकर येई, कारण घर अगदी जवळ होतं. इतर स्टाफ बस वगैरेनी येत असल्यामुळे पाच दहा मिनिटं उशिरा येत असे. ते टेबलावर ठेवलेलं फूल मी एकही दिवस माझ्या केसाला लावलं नाही. मैत्रिणींना देऊन टाके. पण एकतरी फूल रोज असेच. त्या माळ्याची मदत मला नकोशी वाटू लागली. मैत्रिणी घरापर्यंत यायला तयार होत्या. घर इतकं जवळ होतं की मी एकटीही जाऊ शकत होते. एकदा मात्र त्या फुलाबरोबर एक पत्र मिळालं. कोणाला कसं सांगावं प्रश्नच पडला. विचारात दोन चार दिवस गेले तर दुसरं पत्र. मग मात्र गप्प बसण्यात अर्थ वाटेना. माझ्या मौनाचा गैरअर्थ काढून व्हीलचेअर ढकलताना त्याचा हात खांद्याला लागू लागला. नको म्हणून सांगितलं तरी नेणं आणणं बंद करेना. उलट त्याच्याबरोबर औषधोपचारासाठी मी गावाला येणार का म्हणून विचारलं. माने भाऊसाहेब शरीरानं धिप्पाड व कडक स्वभावाचे होते. माझ्या कामामुळे माझ्याशी खूप चांगले वागत. त्यांना ते पत्र व माळ्याच्या वर्तणुकीविषयी सांगितलं. हा प्रकार घरी सांगितला तर आई नोकरी सोड म्हणेल व मला सुद्धा त्याच्या एकंदर चाळ्यांमुळे इतका वैताग आला होता की नोकरी सोडावी अथवा रजेवर तरी जावं असं वाटत होतं. पण माने भाऊसाहेबांनी धीर दिला. माझ्यासाठी ते लवकर येऊ लागले. व्हीलचेअर चढवण्या उतरवण्याचं काम ते करत. ते नसले तर श्री वडार यांना त्यांनी हे काम करायला सांगितलं. त्या दोघांनी त्या माळ्याला दम दिला. परत माझ्या व्हीलचेअरला हात लावला अथवा माझ्या जाण्या येण्याच्या वाटेवर दिसला तरीही त्याला मार तर बसेलच, पण नोकरीलाही मुकावं लागेल. केवळ श्री माने भाऊ व श्री वडार यांच्यामुळे माझी नोकरी टिकून राहिली. सुट्टीच्या दिवशी केळवकरांच्या बंगल्यात एकदा कागलच्या राणी सरकार श्रीमती विजयादेवी घाटगे, नंतर मी त्यांना आईसाहेब म्हणू लागले, आल्या व माझ्या कामाची चौकशी करू लागल्या. मी सगळी खरी हकीकत सांगितली तर त्यांनी मला परत मी कार्य सुरू करावं, त्या सहकार्य करतील, क्रीडा संघासाठीही त्या आर्थिक मदत करतील म्हणून सांगितलं. मी म्हटलं, संस्थेच्या माध्यमातून कार्य करायची माझी इच्छा नाही, पण वैयक्तिक मदत करत असतील तर मुंबईला राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा आहेत, त्यात त्यांच्या ट्रस्टमार्फत अपंग संघ पाठवण्याची जबाबदारी मी घेईन. त्यांनी लागलीच होकार दिला व संघ पाठवण्यात आला. क्रीडा स्पर्धेत परत अनेक बक्षिसं मिळाली. आईसाहेबांना खूप आनंद झाला. माझ्या ऑफिसमध्ये त्यांचा अधूनमधून फोन येई. कार्य सुरू कर, तुझ्यात योग्यता आहे. त्या वेळेपर्यंत बाबूकाकांच्या मृत्यूपत्राविषयी कळलं होतं. त्यांनी माझ्या वैयक्तिक नावाने दोन हजार रुपये ठेवले होते. मी परत दुसरी संस्था काढावी, कार्य सुरू ठेवावं ही त्यांची इच्छा. कॉमर्स कॉलेजमध्ये शिष्यवृत्ती देण्यासाठी ठेवीमध्ये ठेवण्यासाठी पंधरा हजार ठेवून त्यातील व्याजातून शिष्यवृत्ती द्यावी व त्याचे ट्रस्टी त्यांचे एक भाऊ, मी व जनवाडकर काका असावेत. सर्व समजत होतं, पण परत दुधानं तोंड पोळून घ्यायची इच्छा नव्हती. वैयक्तिक स्वतःच्या पगारातून करता येईल तेवढीच मदत करायची हा निश्चय कायम होता. मला बाबूकाकांनी दिलेले दोन हजार रुपये मिळताच अपंग पुनर्वसन संस्थेबरोबरच बाबूकाकांनीच सुरू केलेल्या बेळगाव येथील institute of physically handicapped Belgaum या संस्थेस ते देणगी म्हणून पाठवून दिले. आमची मैत्रीण शकुंतला परांजपे बाबूकाकांच्या कमाईतील पैसा आनंदाने स्वीकारला. भविष्यात दुसरी संस्था होईल तेव्हा परत करेन म्हणाली. माझ्याजवळ असलेला व सतत माझ्याबरोबर राहून मला प्रेरणा देणारा बाबूकाकांचा लहान फोटो या शकुंतलानं नेला होता. बाबूकाकांनी दिलेले कार्य ती करत आहे, आपण सोडून दिलं, यामुळे त्या फोटोवर माझ्यापेक्षा तिचाच हक्क अधिक म्हणून खूप वाईट वाटलं. तरी मी गप्प राहिले. मी आजारी पडले आणि दवाखान्यात ॲडमिट झाले की ही शकुंतला घाबरून मला बघायला येई. एखादा दिवस दवाखान्यातच माझ्याबरोबर राही. तीही अपंग होती, एका हातानं व एका पायानं. कर्नाटक वीज मंडळात नोकरी करून ती अपंग प्रशिक्षण केंद्र चालवत होती. मेणबत्त्या करणं, बुक बाइंडिंग, शिलाई वगैरेचं हे युनिट होतं. आई एकदा कोणीतरी आजारी होतं म्हणून माहेरी गेली होती. माझ्या सोबतीला बद्रुनिसा मावशी होत्या. सुट्टीचा दिवस होता. पुण्याचे डॉक्टर संचेती kolhapur येथे आले होते. तपासणी शिबिर होतं. या शिबिरासाठी माझ्या ओळखीचं एक अपंग मूल मी नेलं होतं. एक पाच सहा वर्षाचा मुलगा आपल्या आईसोबत कर्नाटकमधून आला होता. हुबळीच्या मावशीच्या नात्यातले म्हणून ते आमच्याच घरी उतरले. सकाळी सातला त्या शिबिराला गेले. ते संध्याकाळी सातलाच परतले. कौसरची कॉलेजची परीक्षा दुसऱ्या दिवसापासून होती. सकाळी मी बाहेर जाताना तिचा उतरलेला चेहरा बघून विचारलं तर पोटात दुखतंय म्हणाली. मावशी घरी असल्यानं ज्यादा काळजी न करता औषध घे असं सांगून मी बाहेर पडले. संध्याकाळी मी रिक्षातून परतले तर मावशी दारातच वाट बघत होत्या. चेहरा काळजीनं काळवंडलेला. नसीम, कौसरला सतत उलट्या होत आहेत, खूप अस्वस्थ आहे. आताची उलटी हिरवी झाली, डॉक्टरना लवकर आण.
तो रविवार होता. दवाखाने बंद. कौसरला रिक्षात बसवा, सोबत नेते म्हटलं तर ती रिक्षात बसता येणार नाही म्हणाली. तशीच रिक्षा डॉक्टर सातवेकरांच्या बंगल्यावर नेली. त्यांना सर्व सांगितलं तर त्यांनी त्वरित ॲडमिट करा, अपेंडिक्स असेल, मी तिथे येऊन उपयोग होणार नाही असं म्हणताच मी रिक्षा घेऊन स्टँडवर गेले. सोबत टॅक्सी घेऊन आले. मावशी व शेजाऱ्यांच्या मदतीनं कौसरला टॅक्सीत घातलं आणि कावळा नाक्यावरील मेरी वॉनलेस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. तीच रिक्षा अजितच्या दस्तगीर पठाण या मित्राच्या घरी नेली आणि त्याला घेऊन परत दवाखान्यात आले. पायाची युरिन बॅग रिकामी करण्याचंही भान नव्हतं. घर त्या नवीन कर्नाटकहून आलेल्या बाईच्या स्वाधीन केलं होतं. डॉक्टरांनी कौसरला आत ऑपरेशन टेबलवर घेतलं होतं. मी तिला बघितलंही नव्हतं. ऑपरेशन फॉर्मवर माझी सही हवी म्हणून सर्वजण वाट पाहत होते. थरथरत्या हातानं सही केली. देवाजवळ प्रार्थना केली, माझं आयुष्य कौसरला दे. दस्तगीरला मुंबईला रेहाना भाईसाहेब यांना फोन करायला लावला. देवाचा जप करत बसण्याची ताकद नव्हती म्हणून स्पेशल रूम घेतली व दुसऱ्या कॉटवर अंधारात कौसरला ऑपरेशन थिएटरमधून बाहेर आणेपर्यंत पडून राहिले. एक एक मिनिट जात नव्हता. शेवटी मावशी आल्या आणि म्हणाल्या, कौसरला बाहेर आणलं. अतिदक्षता विभागात गेले. कौसरला क्लोरोफॉर्मच्या उलट्या होत होत्या. आई जवळ नाही. मावशी आणि मी तिचे कपडे स्वच्छ करत होतो. कौसरची तगमग बघवत नव्हती. शुद्धीवर येताना ती, नसीमाप्पा तू आराम कर, थकली असशील, मावशींना सकाळपासून खूप त्रास झाला, माझी परीक्षा, हेच वारंवार बडबडत होती. ऑपरेशन यशस्वी झालं होतं. देवाचे मी आभार मानले. थोडा वेळ झाला असता तर अपेंडिक्स फुटलं असतं. बेशुद्ध कौसरजवळ बसून रात्र घालवताना एकच विचार मनात थैमान घालत होता की जगाचं भलं करताना पूर्ण दिवसात मला कौसरची एकदाही आठवण कशी झाली नाही. तिची परीक्षा होती, आईजवळ नव्हती. मी असं का आणि कशी वागले? डॉक्टर संचेतींमुळं चार मुलं चालायला लागली असती, पण बहीण हातची गेली असती. आपण स्वतःला माफ करू शकलो असतो का? अजीजला तू परदेशी जा, आम्ही एकटे राहू शकतो असं कोणत्या तोंडानं मी सांगितलं होतं? मीच माझा धिक्कार करत होते. डॉक्टर सातवेकर मला देवदूताप्रमाणे वाटले. माझ्याकडे पैसे आहेत नाहीत काही न विचारता त्यांनी यशस्वीरित्या शस्त्रक्रिया केली होती. सर्व औषधही मला बाहेरून आणायला न लावता दवाखान्यातून पुरवली होती. पहाटे डॉक्टर राऊंडला आले आणि कौसरचा हट्ट, माझी अकरा वाजता परीक्षा आहे, मी परीक्षेला बसणार. डॉक्टरांनी क्षणभर विचार केला व होकार दिला. मी आश्चर्यचकित. घरी मोठं कोणी नाही. शस्त्रक्रिया होऊन बारा तास झाले नाहीत आणि ही परीक्षेला जाणार.
डॉक्टरांनी मला समजावलं, इथे दवाखान्यात परीक्षक येऊ शकतात, मी प्रमाणपत्र देतो, ते घेऊन विद्यापीठात जाऊन तू परीक्षक घेऊन ये. मावशीला कौसरकडे लक्ष ठेवायला सांगितलं. दस्तगीर माझ्या व त्याच्या रजेचा अर्ज द्यायला गेला आणि मी माझं आवरून प्रमाणपत्र तयार होईपर्यंत हॉस्पिटलच्या बाहेर येऊन एक रिक्षा ठरवली. अगदी एकटी होते मी. त्या ड्रायव्हरला मी रिक्षात बसल्या उतरल्यावर व्हीलचेअर फोल्ड करून ठेवणार का हे आधीच विचारलं. सुदैवानं तो खूप चांगला होता. मी कोणत्या कामासाठी चालले आहे हे मी त्याला सांगितलं. मी वारंवार घड्याळाकडे बघू लागले तेव्हा तो स्वतःहून मी लवकर प्रमाणपत्र घेऊन येतो म्हणून आत गेला. क्लार्क उशीर करतो म्हणून भांडून ते प्रमाणपत्र घेऊन तो डॉक्टरांच्या बंगल्यावर गेला आणि डॉक्टरांची सही घेऊन आम्ही शिवाजी विद्यापीठात पोहोचलो. तेव्हा साडेनऊ वाजले होते. कुलगुरूंच्या कक्षात बैठक चालू होती. बाहेरील शिपायाला निकड सांगताच त्यानं आत सोडलं. सर्व परिस्थिती सांगून लिहिलेला अर्ज वैद्यकीय प्रमाणपत्रासहित प्रमुखांच्या हाती दिला तर ते एवढ्या जोरात ओरडले, तुम्हाला काय वाटतं की कोल्हापूरमध्ये विद्यापीठ झालं याचा अर्थ विद्यापीठ तुमच्या खिशात आहे आणि आम्ही तुमचे नोकर आहोत? ऐनवेळी यायचं आणि काहीही मागायचं ही काय रीत झाली? मी सौम्य शब्दात सांगितलं, सर, अत्यंत गडबडीत ही शस्त्रक्रिया झाली आहे, प्रमाणपत्रावर वेळ आहे. यावर शिक्षण क्षेत्रातील त्या सर्वोच्च पदाच्या खुर्चीवर बसलेली व्यक्ती बोलली, मग त्याला पैसे भरावे लागतात. माझ्याकडे वळून, आहेत का, आणलेत का? काल रात्रीपासून मनावर प्रचंड ताण पडला होता. लहानपणापासून आम्हाला कोणी गरीब म्हटलेलं मला सहन होत नसे आणि गरीब म्हणून हे माझा जो अपमान करत होते तो सहनशक्तीच्या पलीकडे होता. माझ्या मनाचा बांध फुटला. भल्या मोठ्या हॉलमध्ये ओळखीचं नात्याचं कोणी जवळ नव्हतं. पैसे आहेत का या प्रश्नाला मानेनं होकारार्थी उत्तर देऊन दोन्ही हातात तोंड लपवून मी रडत होते. कळत नव्हतं मी तोंड लपवण्यासारखं काय चुकीचं वागले. या व्यक्तीला या खुर्चीवर कोणी बसवलं? शिक्षण ही काय पैसेवाल्यांची मक्तेदारी आहे? माझ्याकडे पैसा नसता तर माझी ही अतिशय बुद्धिमान बहीण परीक्षा देऊ शकली नसती. घरकाम, ड्रॉइंग, शिवणकाम, स्वयंपाक, अभ्यास सगळ्यात आमच्या सर्व भावंडात एक पाऊल पुढे असलेली कौशी, तिनं पहिला नंबर कधीच सोडला नव्हता. सोबत आलेला रिक्षा ड्रायव्हरही संतापाने पुढे जाऊ लागताच मी त्याला रोखलं. डोळे पुसले. रडण्यात वेळ घालवण्याचीही ती वेळ नव्हती. तिथे असलेल्या एका प्राध्यापकाने कुलगुरूंना माहिती दिली की राखीव परीक्षक आपल्याकडे आहेत, आपण त्यांना दवाखान्यात पाठवू शकू. मी त्या प्राध्यापकांचे आभार मानले. पैसे कुठे भरायचे, परीक्षकाला सोबत कुठून घ्यायचं ते विचारलं आणि त्या कक्षातून बाहेर पडले. आपल्या विद्यापीठात अशा परिस्थितीतही परीक्षा देण्याची इच्छा असणारे विद्यार्थी आहेत याचा खरं तर त्या कुलगुरूंना अभिमान वाटायला हवा होता. एरवी अभ्यास झाला नाही म्हणून परीक्षेला न बसणाऱ्यांची संख्या खूप मोठी असते.
परीक्षकाला घेऊन दवाखान्यात आले तर पावणे अकरा झाले होते. कौसरला सलाईन चालूच होतं. अर्धवट झोपेत होती ती. तिला थंड पाण्यानं तोंड धुवायला लावलं आणि पाठीला उशा घेऊन अर्धवट उठून तिनं पेपर लिहायला सुरुवात केली. मी परीक्षकांच्या परवानगीनं शेजारच्या कॉटवर झोपले. मला गाढ झोप लागली. जाग आली तेव्हा बघितलं, मावशी कौसरला उठवत होत्या. तिलाही लिहिता लिहिता झोप लागल्यानं सिस्टरला विचारून परीक्षकांनीच तिला उठवायला सांगितलं होतं. सिस्टर इंजेक्शन देऊन गेली आणि कौसरनं परत लिहायला सुरुवात केली. परीक्षक खरा माणूस होता. त्याला कौसरचं खूप कौतुक वाटत होतं. रात्री बाराला ऑपरेशन झालेली मुलगी बारा तास उलटण्या अगोदर पेपर लिहित होती. दस्तगीर रूमच्या बाहेर थांबला होता. परीक्षकांनी त्याला काहीतरी सांगितलं. कोपऱ्यात ठेवलेलं कौसरचं पुस्तक घेऊन दस्तगीर ते लिहिता लिहिता थांबलेल्या कौसरला देऊ लागला. परीक्षकांची याला परवानगी आहे, यात बघून लिही म्हणताच कौसरनं इतक्या रागानं त्याच्याकडं पाहिलं की गुपचूप ते पुस्तक होतं तिथे ठेवून तो परत बाहेर गेला. कौसरला तो अगदी लहानपणापासून पाहत होता. तिचा मानी स्वभाव सर्वांनाच परिचयाचा होता. मला आठवत होती, बाबा असताना शाळेच्या मैत्रिणींना दुपारच्या सुट्टीत घरी आणून त्यांना तूपसाखर खाऊ घालणारी, स्वतःला उरलं नाही तरी देण्यात आनंद मानणारी, सर्व मला एकटे उचलतात म्हणून सातवीत असतानाच मला उचलणारी कौसर. खूप अभिमान वाटायचा आम्हाला सर्वांना तिचा. विद्यापीठातला प्रकार मी कोणालाच सांगितला नाही, कारण कौसरला कळलं असतं तर आपल्यामुळे आपल्या आप्पाचा अपमान झाला, तिला त्रास झाला, तेव्हा अशी परीक्षाच नको म्हणून ती विचित्रही वागली असती कदाचित. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय Akshara Patil हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. Thank you.